तुम्हाला गरगटी भाजी खाऊन कंटाळा आला तर ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. इथे आपण चाकवताची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, निवडून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे, ओवा, हळद, मीठ घालून छान असं मिक्सरमध्ये त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून पेस्ट करून घेतली. एक वाटी ज्वारीचं पीठ, 2 चमचे तांदळाचं पीठ घालून छान असं मिक्स करून घेतलं. त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत कन्सिस्टन्सी पाहू शकता. अशा प्रकारे हे मिक्सरच्या भांड्यामध्येच गोल फिरवून घेतलं म्हणजे जास्त वेळ लागत नाही. पॅन छान गरम झाला की त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून आपण छान असं दिरडं किंवा घावणे करून घेतलं. आवडीप्रमाणे तुम्ही दिरडं किंवा घावणे करू शकता. याचा डोसा देखील खूप मस्त होतो. दोन्ही बाजूनी छान खमंग भाजून काढून घेतलं. नंतर त्याच बॅटरमध्ये तुम्हाला जर डोसा करायचा असेल थोडंसं पाणी ॲड केलं आणि डोसा तयार आहे. तुम्ही कोणत्याही चटणीसोबत कशासोबतही खाऊ शकता किंवा असंच हे दह्यासोबत खाऊ शकता. जाळी पहा किती सुंदर आलेली आहे. ही रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.